ताजू या गावामध्ये कडेकर वस्तीवरती सिंगल फ्यूज DP येऊन 1 ते 2 महिने झालेले आहेत, तरी ठेकेदारांनी DP कोणत्याही प्रकारची चालू केलेली नाही आणि ताजू गावातील सर्व कडेकर वस्तीवरील लोकांचे, ग्रामस्थांचे, नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. त्या संदर्भात राशींचे ठेकेदार कदम यांनी या ताजू गावातील कडेकर वस्तीवरील सिंगल फ्यूज DPची दक्षता घेऊन तात्काळ ते कामकाज करून घेण्यात यावा, ही त्यांना न्यू महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं विनंती आहे. अन्यथा पुढील काळात आम्ही कर्जतच्या महावितरण कार्यालयामध्ये जाऊन आंदोलन करण्याची शक्यता आहे. तरी आपण इथं जे जमलेले आहेत कडेकर वस्तीवरले सर्वजण ग्रामस्थ, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की काय नेमकं DP बसून किती दिवस झाले आणि काय प्रकार घडलेला आहे. जवळ या जरा. म्हणजे किती दिवस झाले DP बसलेली आणि नेमके काय काय घटना घडल्या आणि त्याच्यानंतर ठेकेदारांनी काय केलं, अधिकाऱ्यांनी काय केलं आणि तुमची समस्या काय आहे, ते सगळं तुमच्या ह्याच्यात मांडा.
आता ह्या सिंगल फेजचा DP बसून जवळजवळ एक 5-6 महिने झालेले, तरी आणि या ठेकेदाराने आम्हाला बा DP charges करून दिला नाही आणि एक मधल्या कावदानामध्ये एक पोल पडलेला आहे, तर त्याची काय बाबा अडचण आहे काय, त्या ठेकेदार इकडे बघायला बी आला नाही किंवा काहीच नाही, किंवा त्याचं काय अडचण आहे, काय सोल्युशन काय आहे हे आम्हाला माहीत नाही. आणि
अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य महावितरण मर्यादित कंपनी ही कर्जत डिव्हिजन, त्याचबरोबर त्या कर्जत डिव्हिजनच्या अंडरमध्ये राशीन डिव्हिजन आणि राशीनच्या डिव्हिजनच्या अंडरमध्ये भांबोरा डिव्हिजन हे महावितरण कंपनीमध्ये अंडरमध्ये येणारे ऑफिस कार्यालय आहेत. तरी तेथील त्या कार्यालयातील अधिकारी व ठेकेदार व ताजू गावातील ग्रामपंचायत सदस्य, अजून उपसरपंच, सरपंच यांनी या कडेकर वस्तीवरील सिंगल फ्यूज जी DP बसलेली आहे, या DP तात्काळ चालू करून देण्यात यावी, अन्यथा पुढील भूमिका वेगळ्या स्वरूपाची घेतली जाईल. आज या ठिकाणी ताजू या ठिकाणी कडेकर वस्ती या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो.